तुम्ही पाणी मोजणार नाही तोपर्यंत तुम्हाला कसं कळणार आहे की आपल्या या स्रोतामध्ये पाणी किती उपलब्ध आहे म्हणून? बरोबर आहे का नाही? जर तुम्ही पाणी मोजाल तर तुम्हाला हे कळून चुकेल काल किती पाणी होतं आणि आज किती पाणी आहे. पाणी वाढत आहे की पाणी कमी होत आहे हे केव्हा कळेल तुम्हाला? पाणी मोजण्याच्या यंत्रावरून, पाणी मापक यंत्रावरून. तर पाण्याचे जेवढे जेवढे स्रोत आहे ते प्रत्येक स्रोत, तुमच्याकडे हँडपंप असो, तुमच्याकडे नदी नाले असो, तुमच्याकडे पिण्याची पाण्याची विहीर असो, तुमच्याकडे भिंदन विहीर असो, तेवढ्या तेवढ्या सर्व स्रोतांचं मोजमाप करून तुम्हाला पाण्याची उपलब्धता आपल्या गावामध्ये किती आहे हे कळेल. मग त्यानुसार तुमच्या गावामध्ये एकूण लोकसंख्या किती, एकूण कुटुंब संख्या किती, एकूण वार्डाची संख्या किती, एकूण उद्योगधंद्यांची संख्या किती, एकूण संस्था किती आणि शेती किती, शेतकरी किती, शेती व्यवसाय करताना लागणारं त्यांना पाणी किती, ह्याचं गणित तुम्हाला काढावं लागेल. आता मला सांगा, पाण्याचे स्रोत जास्त आहे की कमी आहे? कमी आहे. त्या तुलनेमध्ये पाण्याची मागणी कमी आहे की जास्त आहे? वाढत्या लोकसंख्येमुळे आणि वाढत्या गरजेमुळे, आधुनिक तंत्रज्ञानामुळे आपली गरज कमी होत आहे की वाढत आहे? काल तुमच्याजवळ सायकलिंग होती, सायकल आली, सायकलची गरज गेली, बाईक आली, स्कूटर आली, स्कूटरची गरज गेली, आता दुसरी स्कूटर आली, त्याची गरज गेली, मग चारचाकी, त्याची गरज वाढत आहे अजून पुढे. म्हणजे गरजावर तुमचा लगाम आहे का? गरजा संकुचित होत आहे का? नाही, गरजा या वाढतच आहे, पण मात्र गरजांची क्षमता, त्यांची वाढण्याची क्षमता पाहून या पाण्याची उपलब्धता वाढत नाही आहे, पाण्याची उपलब्धता ही कमी होत आहे. या पाण्याच्या उपलब्धतेनुसार आपल्या गरजा जर वाढत असेल तर मात्र आपल्या पाण्याचा अंदाजपत्रक हा बिघडेल की नाही? बिघडेल ना? कारण आपल्याला दर दिवशी किती हजार लिटर पाणी द्यायचं आहे, किती लिटर पाणी द्यायचं आहे? 55 लिटर दर दिवशी प्रति व्यक्ती हे देणेच आहे. पण त्याशिवाय दुसरा जो भाग आहे, तुमच्या संस्था आहे, म्हणजे तुमच्या स्वायत्त